नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज पंचवीस जून दुपारचे सव्वा दोन वाजत आहेत. आज आपण पंचवीस जून ते तीस जून या पाच दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरावर या भागात सव्वीस तारखेच्या आसपास उद्या किंवा परवा या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल आणि याच्यामुळेच विदर्भ, कोकण किनारपट्टी, मुंबई विभाग तसेच राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण आजचा पंचवीस जूनचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तीस जून पर्यंतचा. तर आजचा पंचवीस जूनचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात किनारपट्टीवर काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. तसेच रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आज राहतील. उर्वरित कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर पुण्याच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व भाग, नगर, पुणे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. पण या भागातून सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल, तुरळक ठिकाणीच राहील थोड्याफार क्षेत्रासाठी आणि थोड्या वेळासाठी हा पाऊस ॲक्टिव्ह होऊ शकतो आजसाठी म्हणजेच पंचवीस जूनसाठी. उर्वरित लातूर, परभणी, हिंगोली, अकोला, वाशिम, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील, या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच पंचवीस जूनसाठी विदर्भातील या जिल्ह्यातून दिसत नाही. झाला तर थोड्याफार क्षेत्रासाठीच होईल. उर्वरित नाशिकचा मध्यवर्ती भाग, पुणे मध्यवर्ती, सातारा मध्यवर्ती भाग या भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजेच पंचवीस जूनसाठी आहे. याच्यानंतर उद्याचा म्हणजे सव्वीस जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सव्वीस जूनला सुद्धा याच भागातून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजेच सव्वीस जूनसाठी. पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या घाटभागात हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर उद्यासाठी सक्रिय राहतील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्व भाग, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा या पट्ट्यातून सक्रिय राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील हे सर्व विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा सव्वीस जूनसाठी सुद्धा दिसत नाही आहे. त्याच्यानंतर सत्तावीस जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सत्तावीस जूनला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज सत्तावीस जून रोजी सक्रिय होईल. सत्तावीस जूनपासून या भागात पावसाची शक्यता हळूहळू वाढायला लागेल. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सत्तावीस जून रोजी राहील. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा पूर्व भाग, सांगली, नगर, नाशिक पूर्व भाग, पुणे पूर्व भाग हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून सत्तावीस जून रोजीसुद्धा नाही आहे. मधले जे राहिलेले जिल्हे आहेत नांदेड, हिंगोली, अकोला, अमरावती, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जना व थोड्याफार पावसाची शक्यता राहील. विशेष पावसाचा अंदाज सत्तावीस जून रोजी या जिल्ह्यातून नाही आहे. याच्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून या तीन दिवसात जी बंगालच्या उपसागरावर चक्राकार हवेची स्थिती बनणार आहे याचा इफेक्ट थोडाफार विदर्भात जाणवायला सुरुवात होईल. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या भागातून जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज या तीन दिवसात आहे, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंतची किनारपट्टी आहे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज या तीन दिवसात म्हणजेच अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जून रोजी राहील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज या तीन दिवसात राहील. तसेच कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, सातारा, नाशिकचा पूर्व भाग, नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर हे जे मधले जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता जरा जास्त राहील अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी. मात्र या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता राहील. या तीन दिवसात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त आणि किनारपट्टीवर तसेच पश्चिम घाट भाग आहे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचा पश्चिम घाट भाग या भागात पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे. कारण की बंगालच्या उपसागरावर चक्राकार हवेची स्थिती याचा इफेक्ट थोडाफार विदर्भात जाणवेल. तसेच अरबी समुद्रावर मान्सून सक्रिय होणार आहे, याच्यामुळे किनारपट्टीवर थोडंफार पावसाची तीव्रता या तीन दिवसात वाढणार आहे. तर एकूणच काय तर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस किनारपट्टीवर पाऊस राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात पावसाची तीव्रता जास्त राहील. उर्वरित विशेष पावसाचा अंदाज नाही. या भागात मेघगर्जनेसह पाऊस राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर पूर्व भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. विदर्भ विदर्भात पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. मात्र अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जूनला विदर्भात पावसाची शक्यता वाढणार आहे. या सर्व जिल्ह्यातून अमरावती, अकोला, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यातून पावसाची तीव्रता वाढेल. किनारपट्टीवर तसेच पश्चिम घाट भागावर पावसाची तीव्रता ही वाढणार आहे. हा जो मधला पट्टा आहे या भागात हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस या तीन दिवसात म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी राहील. तर हा होता पंचवीस जून ते तीस जूनच्या दरम्यानचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.